भाजपातून पुन्हा ठाकरे गटात घरवापसी करणारे अविनाश पाटील यांनी सोमवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास ठाकरे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रसंगी अविनाश पाटील यांनी गंगापूर शहरात अनेक कामे बाकी आहेत, ज्यामध्ये पाणी, ड्रेनेज हे प्रश्न महत्त्वपूर्ण असून या मुद्द्यावर आपण निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट केले. तर प्रसंगी कृष्णा पाटील डोणगावकर यांनी आम्ही मतांचे विभाजन होऊ नये म्हणून महाविकास आघाडी व्हावी यासाठी प्रयत्नशील आहोत असे विधान केले.
माझं नियोजन आहे तीन दिवसाला पाणी यायला पाहिजे. सर्वात पहिले मुद्दा आमचा तोच आहे. आणि ड्रेनेजचं काम बंद आहे, ड्रेनेजचं काम लवकर लवकर सुरू व्हावं हे माझं विजन आहे. बाकीचं भरपूर काम आहे अजून, म्हणजे नाले असू, कचरा, रस्ते रस्ते तर भरपूर बाकी आहे अजून, त्याच्यामुळे भरपूर अजून कामं करण्याची इच्छा आहे.
आपण काही दिवसापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि युटर्न का घेतला अचानक?
याच्यावर मी सविस्तर चर्चा करणार आहे नंतर.
बीजेपीकडे वळालेले, काय सांगा?
आता भारतीय जनता पार्टी काही आमिषाला बळी पडून काही त्यांची कारण असतील, आता ते का गेले, खरं म्हणजे शिवसेनेचेच होते, त्यांनी जायला नको होतं, ते गेले, ते त्यांचं कारण असेल. परंतु शिवसेना अजूनही ताकदीनं या ठिकाणी लढेल आणि ही नगरपालिका ताब्यात घेईल अशी मला खात्री आहे. मतदारांना मतविभागणी होऊ नये असं वाटतं म्हणून आम्ही महाविकास आघाडीचा प्रयत्न करणार आहे.
महाविकास अं, आघाडी अं, आहे का अं, काय डिवाइड होणार आहे?
सध्या परिस्थितीत आमचेही फॉर्म भरले गेलेत, काँग्रेसचेही फॉर्म भरले गेलेत, काही थोडेफार प्रमाणात राष्ट्रवादीचेही भरले गेले असतील, परंतु महाविकास आघाडीचा जो मतदार आहे त्या मतदाराला मतविभागणी होऊ नये असं वाटतं आणि म्हणून तो मतविभागणी होऊ नये याचा आम्ही शिवसेना म्हणून आम्ही जोरदार प्रयत्न करणार आहे. त्याला प्रतिसाद किती मिळतो, काँग्रेस किती देते ते कळेल, परंतु आमचा प्रयत्न राहणार आहे की महाविकास आघाडी व्हावी.
उमेदवारी देण्यात आलेली आहे, काय सांगा?
गंगापूर नगर परिषदेमध्ये या ठिकाणी आतापर्यंत ही शिवसेनेच्या ताब्यामध्येच राहत आली. मागची पंचवार्षिकमध्ये सुद्धा उपाध्यक्ष हा शिवसेनेचाच होता आणि ह्यावेळेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आता सध्यालाही सर्व उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी दे देण्यात आलेले आहेत. सर्व नवयुवक तरुणांना या ठिकाणी संधी दिलेली आहे, कारण आज तरुणांकडं संपूर्ण शहर, जिल्हा आणि देश या ठिकाणी प- अपेक्षेने पाहत आहे की नवीन नवीन काहीतरी क्रांती या ठिकाणी घडवतील आणि अशा पद्धतीने अ, आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब व आदरणीय अंबादासजी दानवे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी व्यवस्थितपणे पॅनल तयार करून या ठिकाणी अविनाश भाऊ पाटील यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि सर्व इतरही नगरसेवक पदासाठी फॉर्म या ठिकाणी भरण्यात आलेले आहे.